नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मांजरी मसला येथील मनोज तायडे वय पंचावन्न वर्ष यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. सदर वृत्त असे की आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता मांजरी मसला येथील गावालगत असलेल्या पुलावर पाण्याचा प्रवाह वाढला होता. याच प्रवाहात मृतक मनोज हा इसम वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. घटनेची माहिती अमरावती जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष यांना मिळाली. जिल्हाधिकारी पवनीत कौर व राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ समादेशक तसेच निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडगे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता शोध व बचाव कार्य पथक घटनास्थळी दाखल झाले व शोध मोहिमेला सुरुवात केली. नाल्याच्या पुलाजवळ पाणी जास्त असल्याने व काटेरी झुडपे असल्याने मोहिमेला अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे बोट, लाईफ गार्ड रिंग, हुक, गड्याच्या सहाय्याने शोध कार्य चालू ठेवून बोटीच्या सहाय्याने कृत्रिम भोवरे मारून सदर मृतक व्यक्तीचा मृतदेह दिवसभर शोधत असताना अखेर सायंकाळी चार वाजताच्या सुमारास आढळला. रेस्क्यू टीमने मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलिसांच्या सुपूर्द केला. या मोहिमेकरिता जिल्हा शोध व बचाव कार्य पथकाचे देवानंद भुजाडे, विशाल निमकर, भूषण वैद्य, गणेश जाधव, योगेश ठाकरे, सूरज लोणारे, राजेंद्र शहाकार, दीपक चिल्लोरकर यांच्यासह मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच, पोलीस प्रशासन व गावकऱ्यांचे सहकार्य लाभले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.